जव्हारचा शिरपामाळ, इतिहासाची साक्ष देणारा दुर्ग. महाराष्ट्रातील पालघर जिल्ह्यात वसलेले जव्हार हे एक निसर्गरम्य ठिकाण आहे. या ठिकाणाला ऐतिहासिक वारसा लाभलेला आहे. जव्हारच्या ऐतिहासिक स्थळांमध्ये शिरपामाळ या किल्ल्याचं विशेष महत्त्व आहे. हा किल्ला जव्हारच्या इतिहासाची साक्ष देतो. घनदाट जंगलांनी वेढलेला आणि डोंगराच्या माथ्यावर वसलेला शिरपामाळ किल्ला पर्यटकांना नेहमीच आकर्षित करतो. शिरपामाळचा इतिहास. शिरपामाळ किल्ल्याचा इतिहास खूप जुना आहे. या किल्ल्याची निर्मिती नेमकी कधी झाली, याबद्दल ठोस माहिती उपलब्ध नाही. मात्र ऐतिहासिक नोंदीनुसार हा किल्ला शिलाहार राजवटीत बांधला गेला असावा. त्यानंतर हा किल्ला अनेक राजवटींच्या ताब्यात राहिला. विशेषतः मराठा साम्राज्याच्या काळात या किल्ल्याला खूप महत्त्व प्राप्त झाले. छत्रपती शिवाजी महाराजांनी सुरतेच्या स्वारीच्या वेळी या किल्ल्याचा वापर केला होता, असे मानले जाते. शिरपामाळचे भौगोलिक स्थान. शिरपामाळ किल्ला जव्हार शहरापासून काही किलोमीटर अंतरावर आहे. हा किल्ला डोंगराच्या माथ्यावर वसलेला आहे. किल्ल्याच्या सभोवताली घनदाट जंगल आहे. या जंगलात विविध प्रकारचे वृक्ष आणि वन्यजीव आढळतात. किल्ल्याच्या आजूबाजूचा परिसर अतिशय शांत आणि रमणीय आहे. शिरपामाळची रचना. शिरपामाळ किल्ला लहान असला तरी तो मजबूत बांधणीचा आहे. किल्ल्याच्या प्रवेशद्वारावर एक भव्य दरवाजा आहे. किल्ल्याच्या आतमध्ये काही अवशेष आहेत, ज्यात काही इमारतींचे आणि तटबंदीचे अवशेष आहेत. किल्ल्याच्या माथ्यावर एक ध्वजस्तंभ आहे, जिथून आजूबाजूच्या परिसराचे विहंगम दृश्य दिसते. किल्ल्याच्या सभोवताली तटबंदी आहे, जी किल्ल्याचे संरक्षण करते. शिरपामाळचे महत्त्व. शिरपामाळ किल्ल्याला ऐतिहासिक आणि भौगोलिकदृष्ट्या खूप महत्त्व आहे. हा किल्ला जव्हारच्या इतिहासाची साक्ष देतो. छत्रपती शिवाजी महाराजांनी सुरतेच्या स्वारीच्या वेळी या किल्ल्याचा वापर केला होता. त्यामुळे या किल्ल्याला ऐतिहासिक महत्त्व प्राप्त झाले आहे. या किल्ल्याच्या आजूबाजूचा परिसर निसर्गरम्य आहे. त्यामुळे पर्यटकांना हा किल्ला खूप आवडतो. शिरपामाळ आणि छत्रपती शिवाजी महाराज. शिरपामाळ किल्ल्याचा संबंध छत्रपती शिवाजी महाराजांशी जोडला जातो. सुरतेच्या स्वारीच्या वेळी शिवाजी महाराजांनी या किल्ल्याचा वापर केला होता, असे मानले जाते. या किल्ल्यावरून शिवाजी महाराजांनी सुरतेच्या दिशेने कूच केले होते. त्यामुळे या किल्ल्याला ऐतिहासिक महत्त्व प्राप्त झाले आहे. शिरपामाळ आणि पर्यटन. शिरपामाळ किल्ला पर्यटकांना नेहमीच आकर्षित करतो. या किल्ल्याच्या आजूबाजूचा परिसर निसर्गरम्य आहे. त्यामुळे पर्यटकांना येथे शांतता आणि निसर्गाचा आनंद मिळतो. किल्ल्यावर चढताना पर्यटकांना ट्रेकिंगचा अनुभव मिळतो. किल्ल्याच्या माथ्यावरून आजूबाजूच्या परिसराचे विहंगम दृश्य दिसते, जे पर्यटकांना खूप आवडते. शिरपामाळ किल्ल्याची सध्याची स्थिती. शिरपामाळ किल्ला सध्या पुरातत्व विभागाच्या देखरेखीखाली आहे. किल्ल्याची काही प्रमाणात पडझड झाली आहे. परंतु तरीही किल्ल्याचे ऐतिहासिक महत्त्व कायम आहे. किल्ल्याच्या संवर्धनासाठी पुरातत्व विभाग प्रयत्न करत आहे. शिरपामाळ किल्ल्याला भेट देण्यासाठी योग्य वेळ. शिरपामाळ किल्ल्याला भेट देण्यासाठी पावसाळा आणि हिवाळा हे सर्वोत्तम ऋतू आहेत. पावसाळ्यात किल्ल्याच्या आजूबाजूचा परिसर हिरवागार असतो.
तर हिवाळ्यात हवामान आल्हाददायक असते. उन्हाळ्यात किल्ल्याला भेट देणे टाळावे, कारण उन्हाळ्यात हवामान खूप गरम असते. शिरपामाळ किल्ल्याला कसे पोहोचाल? शिरपामाळ किल्ला जव्हार शहरापासून काही किलोमीटर अंतरावर आहे. जव्हारला पोहोचण्यासाठी मुंबई आणि नाशिकहून बस आणि रेल्वे सेवा उपलब्ध आहे. जव्हारहून शिरपामाळ किल्ल्यापर्यंत पोहोचण्यासाठी टॅक्सी किंवा बसचा वापर करता येतो. शिरपामाळ किल्ल्याला भेट देताना घ्यावयाची काळजी. शिरपामाळ किल्ल्याला भेट देताना काही गोष्टींची काळजी घेणे आवश्यक आहे. किल्ल्यावर चढताना योग्य प्रकारचे शूज घालावे. किल्ल्यावर पाणी आणि अन्न सोबत ठेवावे. किल्ल्यावर कचरा टाकू नये. किल्ल्याच्या ऐतिहासिक वास्तूंचे नुकसान करू नये. या किल्ल्याला भेट देऊन पर्यटकांना महाराष्ट्राच्या इतिहासाची आणि निसर्गाची माहिती मिळते. शिरपामाळ किल्ल्याचं संवर्धन करणे ही आपली जबाबदारी आहे.